भगवंत अर्जुनाची वीरवृत्ती जागवण्यासाठी त्यांनी यापूर्वी केलेल्या अनेक पराक्रमांची आठवण करून देत आहेत आणि अर्थातच हे सगळं अतिशय सुंदर ओव्यातनं ज्ञानदेवांनी आपल्याला सांगितलं आहे आणि त्यापैकीच ही एक सुंदर ओवी, अध्याय दुसरा, ओवी दहावी. तुवा संग्रामी हरू जिंतीला, निवात कवचांचा ठावो फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. म्हणजेच की यापूर्वी तू हरू म्हणजे शंकराला युद्धात जिंकले आहेस, निवात कवचांचा नाश केला आहेस, त्याशिवाय तू चित्ररथ नावाच्या गंधर्वाचा सुद्धा पराभव केलेला आहेस. असा तू पराक्रमी अर्जुन आता मात्र आपली वीरवृत्ती सांडून भलत्याच गोष्टी करतो आहेस, तर त्या तू सोडून दे, असं पुन्हा एकदा भगवंतां अर्जुनाला सांगण्याचा इथे प्रयत्न करत आहे. आता हा चित्ररथ गंधर्व कोण होता त्याच्या संबंधी आपण थोडक्यात माहिती घेऊया. मुळातच गंधर्व म्हणजे संगीत, नृत्य, वाद्य अशा विविध कलांमध्ये निपुण असणारी अतिमानवी योनींपैकी एक जमात आहे. ह्यांचा हे स्वर्गात राहतात, पण ह्यांचा दर्जा देवांच्यापेक्षा कमी असतो असे प्राचीन ग्रंथात सांगितलेले आहे. कश्यप ऋषी आणि अरिष्ठा यांच्यापासून यांची उत्पत्ती झाली असेही सांगण्यात येते. आणि ह्याच गंधर्वांचा अधिपती चित्ररथ नावाचा एक गंधर्व होता. हे गंधर्व अतिशय सुंदर आणि देखणे असत, सौंदर्यवान असत. अर्थातच ते भोगप्रिय होते. अप्सरा या गंधर्वांच्या पत्नी होत. यक्ष, गंधर्व, अप्सरा यांचा वावर इंद्राच्या दरबारातच असतो. आता एकदा काय झाले की हा चित्ररथ गंधर्व आपल्या सर्व स्त्रियांसह गंगेच्या काठी जलक्रीडा करण्यासाठी आले होते. त्याचवेळी द्रौपदी स्वयंवरासाठी कुंतीसह पाच पांडव पांचाल देशाकडे निघाले होते. आपल्याला लक्षात आहे की यांना लाक्षागृहात जाळण्याचा प्रयत्न दुर्योधनाने केला होता आणि लाक्षागृहातनं सुटका झाल्यावर अत्यंत लपत छपत अरण्यात या पांडवांनी आपल्या मातेसह वास केला होता. आणि जेव्हा त्यांना कळलं की पांचाल कन्या द्रौपदीचा विवाह आहे, तिथे एक पण लावलेला आहे आणि त्या विवाहासाठी हे सर्व चाललेले होते. अर्थातच यांचा प्रवास रात्रीचा चालायचा. सर्वांच्या पुढे अर्जुन हातात एक मशाल घेऊन रस्ता दाखवत चाललेला होता.
आता त्याच वेळी नेमके हे गंधर्व गंगेच्या काठी आले होते आणि यांचा प्रवासही गंगेच्या काठावरून चालला होता. आता यांच्या जलक्रीडेत थोडासा व्यत्यय आला आणि त्याचा राग अर्थातच या चित्ररथ गंधर्वाला आला आणि त्यांनी जोरातच ओरडून विचारले की कोण हे इथे रात्रीचं आम्हाला त्रास द्यायला आलेला आहे आणि आमच्या आनंदात व्यत्यय आणत आहे. आता त्याचा हा असा आरडाओरडा ऐकून अर्जुन थोडाच गप्प बसणार होता. त्यांनी पण तितक्याच मोठ्या आवाजात त्याला विचारले की आम्हाला असे वेडेवाकडे विचारणारा तू कोण आहेस रे? तर चित्ररथ गंधर्व म्हणाला की मी कोण आहे असं विचारायचं तुला काहीच कारण नाही, कारण ही जी वेळ आहे ही आमची जलक्रीडेची वेळ आहे आणि ही वेळसुद्धा आमचीच आहे. तुम्ही असे रात्रीच्या वेळी रानामनातनं हिंडणे योग्य पण नाही. त्यांच्यात थोडीशी बाचाबाची झाली आणि मग काय, त्या दोघांच्यात युद्धच पेटले. त्यावेळेला अर्जुनाने ह्या चित्ररथ गंधर्वाचा पाडाव केला, त्याला बेशुद्ध केले आणि त्याला धरून पकडून आपल्या मातेसमोर आणून उभे केले. त्याचवेळी गंधर्वांची पत्नी, चित्ररथाची पत्नी तेथे क्षमा मागण्यासाठी रडतच आली. तिने कुंतीचे पाय धरले आणि आपल्या पतीला जीवदान मागितले. अर्थातच शरणागताला अभय देणे हा क्षत्रियाचा धर्म असल्यामुळे कुंतीने आणि अर्जुनाने त्याला सोडून दिले. आणि त्यावेळेला गंधर्वाने आपल्या ह्या प्राणदात्या अर्जुनास कृतज्ञतेने आलिंगन दिले आणि त्याला सांगितले की इथून पुढे आपली दोघांची मैत्री झाली असे तू समज. माझ्या मैत्रीचे प्रतीक म्हणून मी तुला एक विद्या देतो. त्या विद्येचं नाव आहे चाक्षुषी. ही विद्या म्हणजेच एका जाग्यावर बसून आपल्या केवळ इच्छेने जगातील कोणतीही गोष्ट किंवा प्रसंग ती आपल्याला दिसू शकतो. या गं या मैत्रीची आठवण म्हणून अर्जुनाने सुद्धा आपल्याजवळचे अग्नेयास्त्र चित्ररथाला दिले. अशी ही चित्ररथ गंधर्वाची गोष्ट आहे आणि त्याच्या पुढची गोष्ट आपल्याला सर्वांना माहिती आहे, ती मी तुम्हाला थोडक्यातच सांगते. पांडव वनवासात असताना त्यांना खिजवण्यासाठी, त्यांचा अपमान करण्यासाठी आणि आपले ऐश्वर दाखवण्यासाठी दुर्योधन आपल्या पत्नींसह मित्रांसह मोठा गोतावळा घेऊन तिथे आला होता. आणि जिथे पांडव वनवासात राहत होते तिथेच एका जवळच सरोवर होतं आणि त्याच्या काठी ह्यांनी आपल्याला तिथे मौज मजा करायची अशा पद्धतीने निवास केला. आणि काय, एकदा असेच हे गंधर्व स्नानासाठी तिथे आले होते. त्यावेळी हा दुर्योधन त्याच्या वाटेस गेला आणि मग काय, त्या गंधर्वांनी दुर्योधनाला सगळ्यांनाच पकडून बांधून ठेवले.
आता त्या गंधर्वांच्या पराक्रमापुढे द्रो भीष्म भी सॉरी दुर्योधन, दुःशासन, कर्ण यांचे काहीच चालले नाही. कर्ण तर तिथून आपला जीव वाचवून पळून सुद्धा गेला आणि दुर्योधनाला मात्र कैद केले. दुर्योधनाच्या एका सेवकाने कसे बसे पळत पळत येऊन भीम धर्मराजाच्या कानी ही गोष्ट घातली. अर्थातच तो धर्मराजाच तो अर्जुनाला आणि भीमाला म्हणाला की अरे जा आणि तुम्ही त्या दुर्योधनाची सुटका करा. आता खरे तर अर्जुन आणि भीष्माला भीमाला अत्यंत आनंद झाला होता. ते म्हणाले, बरं झालं ना, ह्याची परस्पर जिरली, मरू दे, त्या गंधर्वांनी त्याला मारून टाकलं तरी आपल्याला काही घेणं देणं नाही. पण धर्मराज म्हणाला की असे नाही, कसेही असले तरी ते आपले भाऊ आहेत आणि शत्रूशी लढताना आपण आपले भावाभावातले वैर विसरून एक होऊन त्यांच्याशी दोन हात केले पाहिजे. मग काय, त्यांनी आज्ञा केल्यावर भीम आणि अर्जुन त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या दुर्योधनाची अवस्था पाहिली. त्याला बांधून ठेवलं होतं आणि थोडीशी त्याची विटंबनासुद्धा हे गंधर्व लोक करत होते. अर्थातच अर्जुन तिथे गेला आणि चित्ररथाने अर्जुनाला ओळखले. त्यांनी विचारले, कशासाठी तू आला आहेस, हे तर तुझे शत्रू आहेत. पण त्यांनी सांगितलं की नाही, हे आमचे शत्रू असले तरी तू आमच्यात बाहेरचा आहेस आणि त्याच्याचमुळे मला धर्मराजांनी तुझे पारिपत्य करण्यासाठी पाठवले आहे. अर्थातच अर्जुनाच्या सांगण्याप्रमाणे मग या चित्ररथ गंधर्वाने दुर्योधनाला आणि त्याच्या सगळ्या भावांना सोडून दिले आणि त्या दुर्योधनाला सांगितले की पुन्हा असं करत जाऊ नको आणि असलं मूर्खासारखं वागवू नको जाऊ. अशा रीतीने दोन वेळेला या गंधर्वांचा अर्जुनाने केलेला पराभव हा सगळ्यांना श्रुत आहे. ह्या गंधर्वांनी अर्जुनाची कीर्ती वेळोवेळा गायलेली आहे. पवाडा गाणं म्हणजे एखाद्याची स्तुती करणं किंवा त्याचा पराक्रम आपल्या काव्यातून सांगणं, आणि अशीच अर्जुनाची स्तुती ह्या गंधर्वांनी सुद्धा केली होती. त्याची आठवण इथे भगवंत अर्जुनाला करून देत आहेत. केवळ त्याचा पराक्रम जागृत व्हावा यासाठीच ही ओवी इथे घातलेली आहे.